महाविकास आघाडीमध्ये फटाके वाजू लागले तर राशप शिवबाठा विधानसभेच्या सर्वाधिक जागांवर दावा आहे, तर काँग्रेस म्हणते आता तीनशे जागांवर लढूयात. महाविकास आघाडीमध्ये विधानसभेच्या जागेवरून आता फटाके वाजू लागले. राशप तसेच शिवबाठाचा विधानसभेच्या सर्वाधिक जागांवर दावा आहे, तर काँग्रेस म्हणताय तीनशे जागांवर लढूयात. महाविकास आघाडीमध्ये राशप, शिवबाठा तसेच काँग्रेस यांच्यामध्ये जागांवरून आता हेवेदावे निर्माण झालेले आहेत. कुणाला किती जागा मिळाव्यात यावरून आता महाविकास आघाडीमध्ये फटाके वाजू लागले आहेत. शिवबाठा तसेच राशप सर्वाधिक जागांवर दावा सांगताय, तर काँग्रेस तीनशे जागा लढूयात असं म्हणताय. तर या संदर्भात जयंत पाटील आणि भास्कर जाधव यांनी काय म्हटलंय, काय दावा केलाय पाहूयात.
मी नागपूर शहरामध्ये तीन जागा मागणार आहे आणि नागपूर ग्रामीणमध्ये चार जागा मागणार आहे. त्यात आता मी शहरातली बैठक घेतली. आम्ही पूर्व नागपूर, दक्षिण नागपूर आणि मध्य नागपूर या तीन जागा आम्ही मागणार आहोत. ग्रामीणची आता बैठक होईल, त्याच्यामध्ये ठरवलं जाईल.
मला काय फिरता येईल असं वाटत नाही, कारण मी दहा मतदारसंघ फिरलो त्यावेळी माझ्या लक्षात आलं की फार प्रचंड काम केल्याशिवाय गणित दुरुस्त होत नाही. आणि त्यामुळं जवळपास आता मी आकडा घेतला की टीव्हीवर सुरू होईल राष्ट्रवादी एवढ्या जागा मागणार म्हणून, म्हणून मी आकडा घेत नाही, पण मोठ्या प्रमाणात आपल्याला विधानसभेच्या वेगवेगळ्या मतदारसंघात लढत असताना आपल्याला मलाही बाहेर वेळ देण्याची गरज आहे.
तर याबाबत नाना पटोले यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूयात.
बिलकुल आहे, प्रत्येक पक्षाला जास्त जागा मिळाव्यात, सगळ्यांच्या अपेक्षा असल्या पाहिजेत, त्याला काय दुमत काय, त्याला विरोध काय? मूळ प्रश्न असा आहे की काँग्रेसनी लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेससुद्धा आपली भूमिका मांडलेली होती की मेरिटप्रमाणे जागा वाटप झाल्या तर त्याचा फायदा महाविकास आघाडीला होणार. याच्यापेक्षा चांगलं प्रदर्शन आपल्याला करता आलं असतं. मग आपल्याला तीनशे जागा करावं लागतील, आता दोनशे अठ्ठ्याऐंशीच आहे.